कोणत्याही संघटनेचा जो शिक्षक आहे अशा व्यक्तींनाच आपण या भविष्य काळामध्ये, कारण शिक्षक वाचवायचं असेल शिक्षण क्षेत्र आणि शिक्षकांच्या समस्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मांडायच्या असतील तर त्याच्यामध्ये शिक्षकच पाहिजे. ही भूमिका तुमच्या आमच्या मनामध्ये ठरली पाहिजे आणि या भूमिकेतून आपण निश्चितपणानं काम करावं. ही चळवळ करत असताना, कारण दोन हजार सतरा नंतर पवित्र पोर्टल आलं, बारा नंतर भरती नाही, पोर्टल आला आणि सतरा नंतर माझ्या माहितीप्रमाणे बावीस तेवीसचा कालखंड, धनापुडे साहेब बरोबर ना, धनापुडे साहेब बावीस तेवीसला पहिले पवित्र पोर्टल सुरू झालं, पण पोर्टलमध्ये एका एका तालुक्यामध्ये ऐंशी पंच्याऐंशी शाळा आहेत, पण पोर्टलमध्ये फक्त सात आठ उतरलेल्या आहेत. कारण इतक्या अटी, इतक्या त्रुटी, इतके नियम त्याच्यामध्ये केले की जेणेकरून संस्थेला पोर्टलमधून शिक्षक घेता येऊ नये. आणि पुण्यामध्ये शिक्षक घ्यायचा येतो तो सिंधुदुर्गमधून, माझ्या मतेप्रमाणे साठ टक्के सुद्धा आता भरती झाली नाही साहेब, नाही झाली आता साठ टक्के सुद्धा. आताची जी शिक्षक भरती झाली, जर शंभर टक्के शिक्षकांना निमंत्रित करूनही पन्नास साठ टक्के सुद्धा भरती झालेली नाही. सरकारला हे अपेक्षित आहे, आम्ही भरती करतोय पण माणसं येत नाही. माणसं देतानाच या पद्धतीने देत आहेत की एकीकडे ते होता होता वय चाळीस झालं, राहिले सतरा अठरा वर्ष ना पेन्शन, त्यात शिक्षण सेवक. त्यामुळे येणारे शिक्षक सुद्धा भीक नको पण कुत्र्यावर, ही भूमिका सरकारच्या माध्यमातून नोकरी नसलेली परवडली. कारण आमचा जिल्हा अमरावतीचा, काम करायचं कुठेतरी मावळमध्ये, पगार मिळणार तीन वर्ष शिक्षण सेवक, पेन्शन नाही, ही भूमिका सरकारची आहे. आणि म्हणून आपल्या शिक्षकांनी जागं व्हा, कारण आपल्यासारखे अनेक बांधव असे आहेत की जे आता जात्यामध्ये आहे आणि त्याच्यामधून जर आपल्याला पुढे न्यायचं असेल तर महाराष्ट्रातील आमचा प्रयत्न चालू आहे सर्व संघटनांचा राज्यस्तरावर की आता राजकारण बाजूला ठेवूया, सगळ्या संघटनांनी मिळून संघर्ष करायचा. अधिकाऱ्यांचा नाईलाज असतो, अधिकाऱ्यांना राजकर्ते ठरवतात, तेच त्या ठिकाणी केलं जातं. असो, या ठिकाणी जुन्नर तालुका.